प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे जंगल परिसरात मोठ्या प्रमाणावर हिरवळ वाढली आहे आणि या हिरवळीवर हरणांचे कळप मुक्त संचार करताना पाहायला मिळत आहे. मखमली हिरवळीवर बागडणारे हरिण सर्वांनाच आकर्षित करत आहे. सध्या हे चित्र येवले तालुक्यातील राजापूर ममदापूर संवर्धन क्षेत्रात पाहायला मिळत आहे. तालुक्याचा उत्तर पूर्व भाग नैसर्गिक हरिण आणि काळविटासाठी पोषक असल्यामुळे हजारो हेक्टरवर पसरलेल्या डोंगराळ भागामध्ये आज मितीला या ठिकाणी हजारो हरणांचे वास्तव्य आहे. हरणासोबत अनेक तरस, ससे, नीलगाय, मोर, सारस, सायाळ, लांडगे, कोल्हे, रानडुक्कर यांसारखे इतर प्राणीही, पक्षीही या ठिकाणी आढळून येत आहे. उन्हाळ्यात हरणांचे होणारे स्थलांतर आणि पाण्यासाठी होणारी भटकंती लक्षात घेता मागील काही वर्षामध्ये वन विभागानं नैसर्गिक ठेवा जतन करण्यासाठी महत्वाचे पाऊल उचलत ठिकठिकाणी कृत्रिम पाणवठे तयार केलेत. यामुळे हरिण काळविटांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून हरणाच्या मृत्यूचे प्रमाण देखील घटलंय. या वन परिसरात राजापूर, ममदापूर, सोमठाण, जोश, खरवंडी, देवदरी, रेंडाळा, कोळगाव या गावांचा समावेश होतोय. नाशिक पूर्व प्रादेशिक उपवनसंरक्षक उमेश बावरे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेहेत्रे, ममदापूर वनरक्षक गोपाल हरगावकर, राजापूर वनरक्षक गोपाल राठोड, पंकज नागपुरे, वनसेवक अप्पा वाघ, रामनाथ भोरकडे, वनमजूर मच्छिंद्र ठाकरे, दत्तू गोसावी, मनोहर दाणे, सोमनाथ ठाकरे हे वनमजूर या जंगलात विशेष लक्ष देत आहे. वनपरिक्षेत्रात चहूकडे हिरवळ नटली असून हरणांचे कळप या ठिकाणी बागडताना दिसत आहे. यामुळे प्राणीप्रेमींचं लक्ष वेधून घेतलंय. तर जंगलातील सर्व हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद होताना दिसून येत आहे. न्यूज loktantra 18 साठी अयुब शाह, येवला.
येवला तालुक्यातील राजापूर ममदापूर राखीव वन संवर्धन क्षेत्रामध्ये हरिण काळविटांचा वावर सध्या मोठ्या प्रमाणावर दिसत असून हरणांची रेलचेल सध्या बघायला मिळत आहे. रिमझिम झालेल्या पावसावर खडकाळ माळरानावर गवत हिरवे झाले असल्याने व वन विभागाने गवती रोपवाटिका तयार केली असल्याने निसर्ग सानिध्यात हरिण काळविटांचा मोठ्या प्रमाणावर संचार असून या भागात वन विभागाचे जाळे मोठे असून 7,500 हेक्टर क्षेत्र असून त्यापैकी 5,500 हेक्टरवर राखीव वन संवर्धन हा प्रकल्प तयार झाला असून वन विभागाने याच्यामध्ये पानवटे, गवती रोपवाटिका व तसेच CCTV कॅमेरे केले आहे. हरिण काळविट्यांचा मुक्त संचार सध्या पाहायला मिळतो आहे.